कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.
राहुरीमध्ये शिफा मोबाईल शॉपीच्या बंपर लकी ड्रॉचा निकाल जाहीर झालाय आणि यामध्ये 12 भाग्यवान विजेत्यांना आकर्षक बक्षिसे मिळाली आहेत. नवरात्र, दसरा आणि दिवाळी या सणांच्या निमित्तानं राहुरीतील शिफा मोबाईल शॉपीच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या बंपर लकी ड्रॉ योजनेचा निकाल नुकताच जाहीर करण्यात आलाय. मान्यवरांच्या हस्ते पारदर्शक पद्धतीनं चिठ्ठ्या काढून एकूण 12 भाग्यवान विजेत्यांना आकर्षक बक्षिसांचं वितरण केलं गेलंय. या योजनेला ग्राहकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला होता. मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये लकी ड्रॉ संपन्न झाला. शिफा मोबाईल शॉपीनं ग्राहकांसाठी ही विशेष योजना स्वतःच्या सौजन्यानं राबवली होती. नुकत्याच पार पडलेल्या लकी ड्रॉ सोहळ्यामध्ये नाशिक येथील सत्यम सेलचे उमेश मोरे, बजाज फायनान्स राहुरीचे व्यवस्थापक Akshay Bhujbal, Republican Party of India Rahuri तालुका अध्यक्ष विलास नाना साळवे, माजी नगरसेवक मुज्जूभाई कादरी, व्यावसायिक प्रणव दिनते, प्रीतम कदम, सरफराज शेख आदींसह मान्यवरांची उपस्थिती होती. तर या सर्व मान्यवरांच्या हस्ते चिठ्ठ्या काढून विजेते घोषित केले गेले. फॉरेन टूरसह अनेक मोलाची बक्षिसं या लकी ड्रॉतून वितरित केली गेली आहे. यामध्ये प्रथम क्रमांकाचं बक्षीस फॉरेन टूर जावेद शेख, द्वितीय क्रमांकाचं इलेक्ट्रिक स्कूटर शुभम हार्दे, तृतीय क्रमांकाचं LED TV बक्षीस राहुल देशमुख, चौथ्या क्रमांकाचं बक्षीस स्मार्टफोन सौरभ कदम, पाचवं बक्षीस रेफ्रिजरेटर शिवप्रसाद तनपुरे, सहावं बक्षीस वॉशिंग मशीन अब्रार शहा, सातवं बक्षीस हेअर फिल्टर अर्जुन पवार, आठवं बक्षीस वॉटर फिल्टर सुनील रासने, नववं बक्षीस होम थिएटर आमिर खान पठाण, दहावं बक्षीस मिक्सर कचरू कांबळे, 11वं बक्षीस फॅन जावेद शेख आणि 12वं बक्षीस मोबाईल सुनीता राजू शिंदे यांनी पटकावलंय. पारदर्शकतेमुळे ग्राहकांमध्ये उत्साह पाहायला मिळालाय. तर यावेळी शिफा उद्योग समूहाचे अमीन शेठ मुसानी, सलीमभाई मुसानी, अबुताला मुसानी यांची हजेरी होती. बक्षीस मिळाल्याचा आनंद प्रत्येक विजेत्याच्या चेहऱ्यावर ओसंडून वाहिला आणि त्यांनी शिफा मोबाईल शॉपीचे आभार मानले.
शिफा मोबाईल या दुकानात दिवाळीच्या सणाच्या निमित्तानं आम्ही मोबाईल घेतला होता. ह्या दुकानानं एक स्कीम ठेवली होती, लकी ड्रॉ. त्याच्यामध्ये आम्हाला ॲक्वागार्डचा पाण्याचा जार हा बक्षीस रूपी मिळालेला आहे. त्यानिमित्तानं मी शिफा मोबाईल कंपनीचे आणि त्यांच्या सर्व संचालकांचे अभिनंदन.
माझा मित्र शिवम हरदे हा बाहेरगावी गेला गेला होता. त्यांनी काही दिवस दिवाळीच्या कालावधीमध्ये शिफा मोबाईल शॉप येथे त्यांनी मोबाईल घेतला होता आणि लकी ड्रॉचे कुपन भरून दिले होते. तरी त्याला <clears throat> या लकी ड्रॉमध्ये इलेक्ट्रिक स्कूटी ही लागली. त्याबद्दल शिफा मोबाईल शॉपीचे खूप खूप आभार.
मी दिवाळीच्या संबंधामध्ये तेव्हा शिफा मोबाईल शॉपिंगमधून मोबाईल घेतला होता. तेव्हा मला पहिलं बक्षीस लागलं आहे फॉरेन ट्रिपचं आणि ते शिफा आमचे अर्शदभाई यांच्या दुवाच्या असने आणि अल्लाह की करम से मेरा पहला ट्रिप हो रहा है फॉरेन में. नगर जिले में ऐसे ऐसे स्कीम किसी ने दिया नहीं. कोई गाड़ी देता, कौन कुछ देता, पर पहली बार फॉरेन ट्रिप की स्कीम हो गई. इसके लिए शिफा मोबाइल शॉपिंग का मैं बहुत बहुत धन्यवाद करता हूँ.
नाशिकहून मी आज खास शिफा मोबाईल शॉपी राहुरी येथे त्यांचा दिवाळी आणि दसऱ्याचा लकी ड्रॉचा स्कीमचा आज इनोग्रेशन होतं. त्यानिमित्ताने मला शेटनी बोलवलं आणि आज खूप चांगल्या प्रकारे त्यांचा जे बक्षीस वितरणाचा कार्यक्रम होता, खूप चांगल्या प्रकारे झाला आहे राहुरीमध्ये. आणि फॉरेन ट्रिप, काही लकी ड्रॉ, आता बाईक आता दिलेली आहे. म्हणजे बऱ्याचशा प्रकारे विविध प्रकारच्या मोठमोठे गिफ्ट्स आज त्यांनी दसरा आणि दिवाळीनिमित्त सगळ्या कस्टमरांना दिलेले आहेत आणि खूप आनंदाने हा आजचा दिवस त्यांनी साजरा केलेला आहे. त्याबद्दल त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा.
शिफा मोबाईल शॉपी राहुरीमध्ये जे शुक्लेश्वर मंदिर रोडवर आहे, ते लास्ट इयर 7-8 वर्षापासून जे स्कीमा राबवतात, त्या स्कीमपैकी यावर्षी बी आम्ही चांगली बंपर ऑफर दिवाळीची आणि दसऱ्यानिमित्त काढली, तर ग्राहकांचा आम्हाला खूप चांगला प्रतिसाद मिळाला आणि इथून पुढं बी प्रतिसाद लोक देतील अशी अपेक्षा करतो आम्ही. कारण का आमच्याकडं आमच्या मोबाईल शॉपीतर्फे जो ड्रॉ ठेवला होता, त्या ड्रॉमध्ये आम्ही जो पहिलं बक्षीस होतं फॉरेन ट्रिपचं होतं आणि दुसरं बक्षीस इलेक्ट्रिक बाईकचं होतं आणि तिसरं बक्षीस TVचं होतं. असे इतर टोटल आम्ही 12 बक्षिसं ठेवले होते. तो आज लकी ड्रॉचा जो कार्यक्रम आहे तो झालेला आहे आणि ज्या ज्या लोकांना दिलं आहे आम्ही त्यांचं खूप खूप धन्यवाद, कारण का ते लकी विनर आहेत आणि असंच पुढं आम्हाला ग्राहकाकडनं प्रतिसाद मिळावा ही अपेक्षा ठेवतो.
तर या शॉपीचे संचालक अर्शदभाई मुसानी यांनी सर्व भाग्यवान विजेत्यांचं अभिनंदन केलंय आणि त्यांचे आभारही मानलेत. हा लकी ड्रॉ पूर्णपणे पारदर्शक पद्धतीनं काढला असून त्याचं संपूर्ण चित्रीकरणही केलं गेलंय. अल्पावधीतच राहुरी शहरासह नगर जिल्ह्यामध्ये आपल्या विक्रीचा आणि विनम्र सेवेचा ठसा उमटवणाऱ्या शिफा मोबाईल शॉपीनं ग्राहकांसाठी सदैव सेवेत राहण्याची ग्वाही दिली आहे. तर संचालक अर्शदभाई मुसानी यांनी ग्राहकांनी एकदा अवश्य शिफा मोबाईल शॉपीला भेट द्यावी असं आवाहन केलंय. सुहास जाधव सह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri. तुमच्या स्वप्नातलं घर साकार करणारं संगमनेर शहरातील एक विश्वासाचं नाव म्हणजेच जयभद्रा बिल्डर्स. जयभद्रा बिल्डर्स घेऊन आलेत संगमनेर शहरातील मध्यवर्ती ठिकाणी म्हणजेच गोल्डन सिटीमध्ये अत्याधुनिक सुविधा संपन्न आणि अत्यंत आकर्षक नवीन प्रोजेक्ट, ज्यामध्ये 1, 2, 3 आणि 4 BHK flats, प्रशस्त आणि सुंदर फ्लॅट्स, 24/7 सुरक्षा व्यवस्था, सुंदर लँडस्केप गार्डन, इव्हेंट हॉल आणि पार्टी लॉन, मुलांसाठी खेळाची जागा म्हणजेच गार्डन, जिम आणि योगा हॉल, संपूर्ण परिसरात CCTV, solar सिस्टमवरील lift with battery backup, प्रशस्त पार्किंग आणि वॉकिंग ट्रॅक. विश्वास, गुणवत्ता आणि वेळेवर बांधकाम यांचा मिलाफ म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. संपर्क 9130711811.